हे बघा, समजून घ्या, माणसाचा जो मेंदू आहे त्याचे दोन भाग असतात. आपण पुरातन काळामध्ये जे मेंदू होते आणि आत्ताचा जो मेंदू आहे हा वेगळ्या प्रकारचा मेंदू आहे. आधीचा जो मेंदू होता त्याच्यामध्ये आपल्या मेंदूचा आतला भाग, ज्याला अमिगडॅला असं म्हणतो आम्ही, अमिगडॅला, तुम्ही जाऊन गुगलवर सर्च करा, हा अमिगडॅला हा आधीच्या काळात जास्त स्ट्रॉंग होता, कारण आपण ट्रेडिशनल हंटर्स म्हणजे शिकारी होतो. शिकार करणं ही पुरातन काळामध्ये माणसाला जगण्याचं एक माध्यम होतं. म्हणून धोका ओळखणं, एखादा धोका आला की तो ओळखणं आणि ऍक्शन घेणं याच्यासाठी अमिगडॅला हा स्ट्रॉंग होता. पुढे पुढे जसं जसं आपलं इव्होल्युशन होत गेलं, जसं जसं उत्क्रांती होत गेली, तसं हा अमिगडॅला हा छोटा छोटा होत गेला आणि माणसाचा समोरचा भाग, ज्याला निओकॉर्टेक्स, सेरेब्रल कॉर्टेक्स असं आपण म्हणतो, तर या सेरेब्रल कॉर्टेक्स किंवा जो विवेकपूर्ण विचार करणारा जो विचारी मेंदू आहे, तो विचार करणारा मेंदू आहे हा विकसित होत गेला. पण अजूनही अमिगडॅला आहेच. म्हणून काय होतं बघा, एखादी दोरी आपल्या अंगावर एखाद्याने दोरी फेकली तर आपण आधी डचकतो, बरोबर आहे की नाही? कॉक्रोच एखादा दिसल्यावर आपल्याला भीती वाटते आणि आपल्याला वाटते की हा काहीतरी करेल आता, हा खाऊन घेईल आपल्याला. ही जी भीती अनाठाई असली तरी ही माणसाच्या अमिगडॅलाचं फंक्शन आहे.